शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, ऋतू जसे बदलतात तसं आपण आपल्या पिकाची काळजी कसे घेतो आहोत याची पद्धतसुद्धा आपल्याला बदलावी लागते. आणि खास करून जेव्हा उन्हाळा येतो तेव्हा फळबागेचं व्यवस्थापन आपल्याला काळजीपूर्वक करावं लागतं. आजचा आपला विषय देखील याच अनुषंगाने आहे. उन्हाळ्यातील फळबागेचे व्यवस्थापन हा आजचा आपला विषय आणि या विषयाची माहिती देण्याकरता आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर संतोष चव्हाण, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, सगरोळी, जिल्हा नांदेड इथून. सर, सर्वप्रथम कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद सर.
सर, आजच्या विषयाच्या अनुषंगाने आमचा पहिला प्रश्न आपल्याला राहील की उन्हाळा जेव्हा आपण म्हणतो तेव्हा पाणी टंचाई हा सगळ्यात मोठा एक काळजीचा विषय होतो. तर अशा परिस्थितीमध्ये फळबागेचं पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने होतं हे आम्हाला सांगावं.
नक्कीच ह्यावेळेस जसा आपला उन्हाळा वाढेल फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये, तर सर्व शेतकरी बंधूंना एक तर सुरुवातीला आपल्याकडे उपलब्ध पाणीसाठा किती आहे आणि फळबागेमध्ये झाडे किती आहेत याप्रमाणे आपण त्याचं नियोजन करून पाण्याचा योग्य वापर केला पाहिजे. सोबतच तो वापर करताना आपल्याला काही त्याच्या ठराविक पद्धती आहेत, त्या आपण वापरल्या तर आपल्या पाण्याचे नियोजन योग्य होऊन आपली बाग चांगली राहील. सगळ्या सुरुवातीला आपल्याला पाणी देण्यासाठी आपल्याला ठिबक सिंचनाचा वापर करणं हा खूप गरजेचा आहे. ठिबक सिंचनाचा वापर जो आहे किंवा झाडाच्या वयानुसारही तो असावा. जर झाड 10-15 वर्षाचं असेल तर त्याला डबल लॅटरल टाकणे आणि जर झाड कमी असेल तर सिंगल लॅटरल आपलं पाण्याचं त्याला जेवढं पाणी आवश्यक आहे त्याला उन्हाळ्यामध्ये हे करण्यासाठी तेवढं त्याला पुरेसं आहे. तर ठिबक पाणी देतानाही आपल्याला किंवा आपण पाण्याची वेळ कोणती आहे आपली, शक्यतो उन्हाळ्यामध्ये दुपारच्या पिरियडमध्ये किंवा दुपारी दुपारच्या पिरियडमध्ये जास्त ऊन असतं, त्याच्यामुळे बाष्पीभवनाचा रेटही जास्त असतो. त्याच्यामुळे शक्यतो पाणी शेतकरी देताना काय करायचं किंवा सकाळच्या वेळेला 6 ते 8च्या दरम्यान किंवा मग संध्याकाळच्या वेळेला या वेळेमध्ये आपण पाणी दिलं पाहिजे. त्याच्यामुळे जो पाण्याचा आपण बाष्पीभवनाद्वारे जो अपव्यय होणार आहे तो आपल्याला कमी करता येईल. दुसरं आहे सोबतच आपल्याला त्याच्यासोबत मल्चिंग करणं आवश्यक आहे. आणि मल्चिंगमुळे काय होतं की आपलं पाण्याचा जो बाष्पीभवन होतो तो कमी होतो.
तर या दोन पद्धतीचं जरी आपल्याकडं समजा पाणी असेल बरेच शेतकऱ्यांकडे, तर या दोन पद्धतीचा अवलंब केला तर आपल्याला त्याचं योग्य नियोजन आपल्याला करता येतं पाण्याचं.
म्हणजे पाणी व्यवस्थापन हा आपल्यामध्ये एक खूप महत्त्वाचा विषय आहे असं आपण म्हणता.
महत्त्वाचं विषय. हो.
सर, एक आपल्या उत्तरात मल्चिंग हा शब्द आपण वापरलात, तर ही काय पद्धत आहे आमच्या शेतकरी बंधू भगिनींना सांगाल आणि त्याच्या काय पद्धती असतात?
मल्चिंग म्हणजे शेवटी आपण त्याला आच्छादन म्हणतो. ते याच्या दोन पद्धती असतात, एक प्लास्टिक मल्चिंग आणि एक आपलं सेंद्रिय मल्चिंग. म्हणजे प्लास्टिक मल्चिंगमध्ये काय किंवा जे आपल्याला बाजारामधून मल्चिंगचे प्लास्टिक भेटतात एक 20 मायक्रॉन, 25 मायक्रॉन, 50 मायक्रॉनपर्यंत. जनरली फळबागेमध्ये आपण 40 ते 50 मायक्रॉनचा आपण वापरतो, रिकमेंड करतो, कारण की ते जास्त काळ टिकून आपल्याला त्याच्यामध्ये राहतं किंवा त्याला फाटत नाही काही नाही. तर मल्चिंग टाकण्याची पद्धत म्हणजे त्याच्यामध्ये कशी, दुपारी 12 वाजता जेवढेच त्याची सावली पडेल झाडाची, त्या ह्याच्यामध्ये आपल्याला ते मल्चिंग पूर्ण झाडाखाली झाकून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल किंवा पाणी जे आपल्याला उन्हामुळे उडून जाणार आहे त्याच्यातलं, तर तो आपल्याला कमी होईल. आणि दुसरं जे मल्चिंग आहे की ती सेंद्रिय मल्चिंग म्हणतो आपण, किंवा आपल्या शेतामधील जोही समजा आता सध्या सोयाबीन हरभरा मळणी चालू आहे, भात आपलं गहू आहे, त्याचा जो काडी कचरा राहील तो आपण त्याच जे झाडाखाली आपण किंवा 7 ते 8 सेंटीमीटरचा एक त्याला थर करून त्याच्यावर झाकून ठेवणे. त्या दोन्ही पद्धतीमुळे आपल्याला काय होईल किंवा पाण्याचा आपल्याला जेवढाही तो अपव्यय होणार आहे तो कमी करता येईल.
तर सर, खूप एक महत्त्वाची मल्चिंग पद्धत आपण सांगितलीत आणि नक्कीच शेतकरी बंधू भगिनी याचा अवलंब करतील. सर, यासोबत असे बरेच जागा आहेत किंवा आपल्या महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राबाहेर की जिथे पाणी टंचाई खूप जास्त आहे, म्हणजे दुष्काळग्रस्त जागा ज्या म्हणतो आपण, विहिरीचं पाणी आटलं, बोरवेलमध्ये पाणी नाही, तर अशा लोकांनी कसं काय पाण्याचं व्यवस्थापन करावं?
अशा पद्धतीमध्ये ज्या शेतकऱ्यांकडं किंवा पाण्याचं प्रमाण खूपच कमी आहे आणि आपल्याला बाग वाचवायची, तर सगळ्यात पहिल्यांदा किंवा त्या शेतकऱ्यांना त्याच्या तो बहार घेतला नाही पाहिजे. म्हणजे त्याच्या झाडावर जर फळं असतील किंवा असतील सुरुवातीला ते घेणं टाळावे, कारण की ज्यावेळेस झाड फळांसोबत असतं त्यावेळेस त्याला जास्त पाण्याची गरज असते आणि जास्त पाण्याची गरज आपण जर पुरवठा करत असू ते झाड आपल्याला वाळून जातं. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा ते फळं काढून टाकणं गरजेचं आहे. सोबतच किंवा कमी ह्याच्यामध्ये एक 10 ते 15 लिटरचे मातीचे मडके भेटतात, तर ते मातीचे मडके जर आपण घेतले, जमिनीमध्ये पूर्ण खड्डा करून पुरून ठेवले, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, त्याच्या बुडाला एक छिद्र करायचं सरळ आणि सुतळीचा जो दोरा असतो किंवा कापसाचा असतो त्याला तो वातीसारखा खाली घालून सोडून द्यायचं आणि ते पाणी टाकून वरती त्याला झाकून ठेवायचं. तर अशा पद्धतीने काय होतं, ते पाणी झिरपत राहतं आणि त्याच्या मुळाला मिळत राहतं ते, त्याच्यामुळे ते काय किंवा ते झाड उन्हाळ्यामध्ये ते चांगल्या पद्धतीने त्याचं जगतं. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत खूपच ह्याच्यामध्ये असेल तर आपण सलाईन जसे आपण वापरतो तर त्या पद्धतीने सलाईन बॉटलचा जर वापर केला, खालून झाडाच्या फांदीला अडकून ठेवून दोन ठिकाणी फक्त वरच्या थरामध्ये त्याला खाली ठेवायचं आणि पाणी सुरू करायचं. म्हणजे 4-5 दिवसाला ते पाणी बदलायचं, 1-2 जे असेल ते त्या पद्धतीचा एक वापर होतो. दुसरं बाजारामध्ये जलशक्ती म्हणून हायड्रोजेल्स म्हणून एक मिळतात. हायड्रोजेल्सचा जो वापर आहे तो एका झाडाला ज्यावेळेस आपण सावली पडते 12 वाजता तेवढा चर खांदायचा एक 8 ते 10 सेंटीमीटरचा, त्याच्यामध्ये शेणखत आणि गांडूळ खत आणि त्यासोबत एक 30 ते 40 ग्राम हायड्रोजेल हे पूर्ण मिक्स करून काय करायचं आपल्याला किंवा ते चरामध्ये टाकायचं आणि पाणी द्यायचं. तर काय होतं, ह्या हायड्रोजेलचा जो उपयोग आहे तो त्याच्या वजनाच्या 100 पट पाणी धरून ठेवतो आणि ज्यावेळेस झाडाच्या मुळाला त्याची पाण्याची गरज असते त्यावेळेस ते त्याचे पाणी त्याला उपलब्ध करून देतं. तर ह्या पद्धतीने आपण कमी पाण्यामध्ये हे करतो. त्याच्यानंतर जर आपलं झाड खूप हे असेल, फळं काढण्याबरोबरच आपण त्याची एक हलकी छाटणी करावी, कारण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस जास्त टेम्परेचर असतं किंवा जास्त तापमान असतं त्यावेळेस सगळ्यात जास्त पाण्याचा अपव्यय त्याच्या पानांमधून जे बाष्पीभवन होतं त्या पद्धतीने ते पाणी जास्त उडून जातं. मग त्याचा त्या अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं की त्याचा पानोळा कमी करायचा आहे. म्हणजे तुमचं जे पाणी आपण झाडाला देतोय तो 100% त्या फक्त त्याला वाचवण्यासाठीच आपल्याला द्यायचं आहे.
तर म्हणजे नैसर्गिक पद्धतीने सुद्धा आपण पाणी पुरवठा करू शकतो आणि पाणी वाचवू सुद्धा शकतो.
करू शकतो सर, पाणी वाचवू शकतो.
ही खूप एक महत्त्वाची गोष्ट आपण सांगितली. अजून काय सांगाल याच्याबद्दल?
त्यासोबतच आपण जर समजा लिंबूवर्गीय जे फळपिके असते, संत्रा, मोसंबी, लिंबू, तर उन्हाळ्यामध्ये ह्या झाडांचं काय आहे किंवा खोडाला आपण बोर्डो पेस्ट लावणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेस प्रखर उष्णतेने काय होते किंवा त्याची खोड तडकण्याची शक्यता असते. सोबतच बोर्डो पेस्ट लावल्यामुळे आपल्याला त्याला ते बुरशीजन्य जो रोग आहे पावसाळ्यामध्ये जो होतो किंवा आपण त्याला डिंक्या रोग म्हणतो तोही आपला त्याच्यामुळे कंट्रोल होऊ शकतो. त्यासोबतच आपण किंवा आपले बारदाना जे पोतं असतात आपले गव्हाचे वगैरे, ते जरी आपण खोडाला बांधून ठेवले तरी आपण त्याच्या उन्हापासून त्याचं संरक्षण करू शकतो.
म्हणजे पाणी पुरवठ्यासोबतच आपण रोग नियंत्रणाकडे पण चाललो आहोत आणि व्यवस्थित एक सर्वांगीण असं व्यवस्थापन आपण करू शकतो.
हो, करू शकतो.
ही खूप चांगली गोष्ट आहे आणि शेतकरी बंधू भगिनींना बरेचदा माहिती पण नसते आणि ते हताश होतात पाणी नसल्यामुळे.
हो.
खूप आपण छान माहिती देत आहात. यासोबतच फळबागेची जर नवीन लागवड केलेली आहे कुठल्या शेतकरी बंधू आणि भगिनींनी, तर त्यांनी त्याचं कसं व्यवस्थापन करावं, कशी काळजी घ्यावी त्याची?
जे आता जे पाठीमागच्या जून जुलैमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे लागवड केलेली आहे तर त्या लागवड केलेल्या शेतकऱ्यांना सुरुवातीला आपल्या शेतामधले जो बी काय हे असेल सेंद्रिय आपण आच्छादन आपण मागा सांगितलं तो टाकणं गरजेचं आहे. सोबतच ज्यावेळेस आपण कलमकाडी लागवड करतो त्या कलमाच्या जोडाच्या खाली काही फांद्या आलेल्या असतात तर त्या उन्हाळ्यामध्ये काढणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे आपल्याला त्याला जास्त हे लागणार आहे. आणि त्याला खोडाला बोर्डो पेस्ट आपण जे मगा म्हणलो संत्रा, मोसंबी, लिंबूसाठी, ते नवीन आपण ज्यावेळेस रोप जरी घेतलं त्यावेळेस ते लावणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस रोप हे नवीन असतं, लहान असतं, त्यावेळेस त्याला बुरशीजन्य रोग होण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे आपण त्याला बोर्डो पेस्ट लावणं, त्याचा जोडाखाली जो फुटवा आलेला आहे तो काढणं हे गरजेचं आहे.
सर, यासोबतच उन्हाळ्यातील एक मुख्य पीक म्हणजे आंबा.
हो
तर ते एक मुख्य पीक असल्याने त्याची काळजी पण एक विशेष पद्धतीची असावी.
हो.
तर कशा पद्धतीने त्याचं व्यवस्थापन होतं?
सध्या आपण आंब्याला बघतो आहोत किंवा काही ठिकाणी त्याची सेटिंग झालेली आहे, काही साबुदाण्याच्या सारखे आहेत, काही लिंबूच्या आकाराचे आले आहेत. तर अशा ह्याच्यामध्ये त्यांना काय का तुडतुडे किंवा भुरी रोगाचा प्रादुर्भाव होण्याची जास्त शक्यता असते. ह्या जास्त तापमान वाढल्यामुळे ह्या रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. तर अशा पद्धतीने आपण जर त्याला त्यासाठी आपल्याला काय करायचं, गंधक आणि 300 मेश गंधक आणि 40% 10% आपलं कार्बारिल ह्या दोन्हीचं एक समान मिक्स करून आपल्याला त्याला एक धुरळणी करायची आहे. सोबतच या पिरियडमध्ये काय जास्त उष्णतेमुळे फळांची गळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे 1% युरियाची आपण त्याला फवारणी करायची. 1% युरिया म्हणजे आपलं काय करायचं, 1 किलो युरिया आणि 100 लिटर पाणी घ्यायचं आहे, हे मिक्स करून आपल्याला त्याला फवारायचं आहे. त्यामुळे काय होते किंवा ती आपल्याला तिची जी गळ होणार आहे त्याची सगळ्यात मुख्य गळ जी आहे आंब्याची त्याच्या देठाचं कमकुवत होण्यामुळे होते किंवा त्याच्यामध्ये ते ऑक्झिनचं प्रमाण कमी झाल्यामुळे त्याचं देठ कमकुवत होतं. आणि युरिया ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस त्याचं ऑक्झिनचं प्रमाण वाढून त्याचं देठ कणक होतं, टणक होतं आणि ते आपल्याला ती हे होते, आपल्याला काय होते की त्याची गळ कमी होते. सोबतच आपल्याला जे रासायनिक जे आपण धुरळणी सांगितली तुडतुड्यासाठी, त्यासोबतच आपण जैविक जे कीटकनाशक आहे निंबोळी अर्क याची आपण जर दर 8 दिवसांना 15 दिवसांना नियमित जर फवारणी केली तर त्याचाही आपल्याला त्या तुडतुड्यांवर त्याच्यावर चांगला आपल्याला नियंत्रण करण्यासाठी उपयोग होतो.
सर, आंब्याची ही गोष्ट झाली, आता लिंबूवर्गीय फळांकडे येऊया, कारण तो एक महत्त्वाचा विषय आहे आणि उन्हाळ्यात त्याची मागणी खूप जास्त असते. तर कसं काय काळजी घेऊ शकतो, व्यवस्थापन कसं करू शकतो आपण?
लिंबूवर्गीय फळपिकामध्ये सध्या आंब्या बहाराची फळं आहेत आपल्या ह्याच्यावर बऱ्याचशा ह्याच्यावर, तर त्यासाठी त्या ह्या उष्णतेमुळे त्याची फळगळ होण्याची जास्त शक्यता असते. तर ती फळगळ रोखण्यासाठी आपल्याला काय करायचं किंवा 15 ppmचा जो आहे NAA किंवा 2,4-D plus त्याच्यासोबत 1000 ppm 22 टीन म्हणजे ते बुरशीनाशक आहे आणि त्यासोबत प्लस 1 किलो युरिया हे 100 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ते आपल्याला एकदा त्याची 15-15 दिवसाच्या अंतरानं 2 फवारणी घ्यायची. आता तर ह्याच्यामुळे आपण मगाशी मी आंब्याचं तुम्हाला सांगितलं त्याचं देठ ह्याच्यामुळे होतं. आणि लिंबूवर्गीय फळपिकामध्ये जसं जास्त करून मोसंबी आहे आणि संत्रा आहे ह्याच्यामध्ये त्याच्या देठाजवळ बुरशी जमा होते, बुरशीमुळेही त्याची गळ होते. मग आपण हे 22 टीन प्लस ग्रोथ रेग्युलेटर आणि युरियाचं हे जर टाकलं तर ते पूर्ण दोन्ही प्रकारची जी गळ होणार आहे आपल्याला दोन्ही कारणामुळे जी गळ होणार आहे ती आपली थांबणार आहे त्याच्यामध्ये.
तर सर, तूर्त वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. आपली चर्चा अशीच आपण पुढे सुरू ठेवू. तर शेतकरी बंधू भगिनींनो, कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
शेतकरी बंधूंनो, विश्रांतीनंतर कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण उन्हाळ्यातील फळबागेचे व्यवस्थापन याविषयी चर्चा करत आहोत. तर सर, विश्रांतीला जाण्यापूर्वी मी एक आपल्याला प्रश्न विचारला होता की दुष्काळग्रस्त ज्या जागा असतात जिथे अगदीच पाणी टंचाई आहे आणि पाणी अजिबातच नाही आहे, अशा जागांच्या शेतकरी बंधू भगिनींनी पाणी व्यवस्थापन कसं करावं? तर अजून एक कुठली पद्धत आपण सांगू शकाल आपल्या शेतकरी बंधू भगिनींना?
हो, नक्कीच. मगा सांगण्यामध्ये माझी एक पद्धत राहून गेली. त्याच्यामध्ये एक बाष्परोधक. आता बाष्परोधक म्हणजे काय, किंवा ज्यावेळेस जास्त उन्हामुळं टेम्परेचरमुळं पानांमधलं काय होतं किंवा पाणी उडून जातं, त्याच्यात जे पर्णरंध्रे असतात त्याच्यातून बाष्पीभवनाद्वारे ते पाणी उडून जातं. तर ते कमी करण्यासाठी आपल्याला जे बाष्परोधक म्हणून आहे केओलिन, याचा आपल्याला वापर करता येतो. आता केओलिन काय असतं, पांढऱ्या रंगाचं असतं. तर ते आपल्याला काय करायचं आहे, 6 ते 8% म्हणजे 600 ते 800 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे आणि ते आपल्याला बागेवर फवारायचं आहे. तर याच्यामुळे काय होतं की पानावर असा पांढरा लेयर तयार होतो आणि आपल्याला माहितीच आहे की जो पांढरा रंग आहे तो प्रकाश प्रवर्तित करतो. त्याच्यामुळे काय होतं की पानामधून जे होणारं बाष्पीभवन आहे ते कमी होतं. पण तुम्हाला जर त्या पिरियडमध्ये उन्हाळ्यामध्ये जर बागेला 3 ते 4 दिवसांनी जर आपल्याला पाणी द्यावं लागत असेल तर तुम्ही जर बाष्परोधकचा जर वापर केला तर तोच पिरियड तुमचा 8 ते 10 दिवसापर्यंत जातो. आणि ह्याचे काय करायचे तर आपल्याला 2 फवारण्या घ्यायच्या आहेत 15-15 दिवसाच्या अंतरानं. आणि जर आपलं जास्त जर ऊन टेम्परेचर जर वाढलेलं असेल किंवा त्याचा काळ जर पिरियड जर वाढला तो आपल्याला आणखीन तो 15 दिवसाच्या अंतरानं परत घेता येईल.
अच्छा, म्हणजे पाणी पुरवठ्यासोबत आपण पाणी वाचवतो पण आहोत या सगळ्या ह्याच्यात.
हां, पाणी ज्यावेळेस आपण झाडांना देतो त्यावेळेस त्या झाडातून होणारा पाण्याचा अपव्यय आपल्याला कमी करावा.
कमी करता येतो. म्हणजे साधारणपणे निसर्गासाठी पण आपण एक चांगलीच गोष्ट करतो याद्वारे, फळबागेच्या लागवडीद्वारे.
हो,
तर यासोबतच सर आपण आंब्याबद्दल चर्चा केली, लिंबू वर्गीय फळांबद्दल चर्चा केली. आपण पेरू पिकाबद्दल काय सांगाल की त्याचं व्यवस्थापन आपण कसं करायचं?
महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ह्याच्यामध्ये पेरूची लागवड आता वाढलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पेरूचा आपल्याला मृगबहार घ्यायचा आहे किंवा ज्या शेतकऱ्यांकडे पाणी कमी आहे शक्यतो ते मृगबहारच त्यांनी घ्यावा, कारण की मृगबहाराला जी आपल्याला पाण्याचे जे आपल्याला त्याला पाणी बंद करावं लागतं ते आपल्याला फेब्रुवारी एप्रिल मेमध्ये आपल्याला त्याला पाणी बंद करावं लागतं. त्याच्यामुळे आपल्याकडे पाणी जर कमी असेल तर आपल्याला ते चांगलंच आहे. तर या पिरियडमध्ये काय करायचं, एप्रिल मेमध्ये त्यांनी आपल्याला पाणी पेरूचं बंद करायचं आणि त्याची पानगळ ज्यावेळेस सुरू होईल तर ह्यामध्ये काय पाणी बंद करताना बी आपल्याला काय विचार करायचा आहे किंवा आपली जमिनीचा कस कसा आहे, म्हणजे जमिनीचे जे प्रकार असतात मध्यम, भारी, हलकी, तर त्याप्रमाणे आपल्याला त्याचा काळ ठरवायचा आहे किंवा पाणी बंद करण्याचा. तर याच्यामध्ये जर आपली भारी जमीन असेल एकदम काळीची तर 40 ते 60 दिवसाचा म्हणजे जवळपास 1.5 ते 2 महिन्याचा आपण पाणी बंद केलं पाहिजे. आणि तोच जर एकदम हलकी जमीन असेल तर तो पिरियड आपला कमी होईल, म्हणजे 30 ते 35 दिवसांपर्यंत आपण त्याला पाणी देणं बंद करायचं आहे. आणि ज्यावेळेस त्याची अर्धवट पानगळ होईल पेरूची, त्यावेळेस त्याला काय करायचं का आपल्याला नांगरून घ्यायचं आहे आणि त्याची छाटणी करायची पूर्ण पेरूची. ज्यावेळेस आपण पेरूला फळ बाहेर घेण्यासाठी आपण दरवर्षी छाटणी करणं गरजेचं असतं, तर छाटणी करून घ्यायची पूर्ण त्याची. ती जर सरासरी मेच्या पहिल्या आठवड्यात येईल किंवा दुसऱ्या आठवड्यात येईल. छाटणी झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, त्याला जो बेसल डोस आहे किंवा शेणखत आहे, जे 25 ते 30 किलो शेणखत आणि 600 300 300 ग्राम नत्र, स्फुरद आणि पालाश हे आपल्याला बेसल डोसमध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण नांगरून करतो पाणी द्यायच्या टायमाला आपल्याला ते देऊन घ्यायचं आहे. आणि आपल्याला तो मग बाहेर घ्यायला मग त्याच्यामुळे आपल्याला पुढं जून जुलैमध्ये त्याचे फ्लावरिंग येते.
अच्छा सर, यासोबतच या काळात सीताफळाची लागवड करणारे पण शेतकरी बंधू भगिनी आहेत, तर त्यांना आपण काय सांगाल, व्यवस्थापन कशा पद्धतीने होतं?
सीताफळाचे बी आपल्याला कसं आहे किंवा एक सीताफळ कोरडवाहू पीक आहे, यालाही आपल्याला पाण्याची कमतरता लागते आणि हे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये क्षेत्र भरपूर प्रमाणामध्ये वाढायला लागलं आहे, लागवड करतायत. तर हे जे फेब्रुवारी महिन्यामध्ये, फेब्रुवारी मार्चमध्ये आपण त्याची छाटणी करून घ्यायची. छाटणी करतानाही आपल्याला काय करायचं आहे शेतकऱ्यांनी की त्याला पेन्सिल साईजची काडी ठेवायची आपल्याला, म्हणजे त्याच्या ज्यावेळेस नवीन फुटवा येईल त्यावेळेस आपल्याला त्याला फुल लागून आपल्याला हे भेटेल. आणि सोबतच काय उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मिलीबग म्हणून असतात त्याचं अटॅकही वाढतो, त्याचंही आपल्याला नियंत्रण करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण त्याचा 1 ते 1.5 महिनाच आपण पाणी बंद केल्याच्यानंतर त्याला पाणी आपण सुरू करू, त्यावेळेस त्याला पूर्ण त्याला खताचा जो डोस आहे, बेसल डोस सीताफळाला जो आहे किंवा 20 ते 25 किलो शेणखत आणि 250 125 125 ग्राम, 250 ग्राम नत्र, 125 ग्राम स्फुरद आणि 125 ग्राम पालाश या पद्धतीने आपल्याला त्याला बेसल डोस देऊन घ्यायचा आहे. आणि सोबतच आपल्याला पाणी त्याला सुरू करायचं आहे ज्यावेळेस आपला त्याचा पिरियड संपेल त्यावेळेस. आणि नंतर जर सीताफळामध्ये परागीकरणासाठी आपल्याला झेंडूची किंवा बाजरीची आपल्याला त्याच्यामध्ये लागवड करता येईल.
तर सर, खूप एक महत्त्वाची माहिती आपण देत आहात, ज्या दृष्टीने आपण पाणी वाचवतो पण आहोत, पाणी पुरवठा पण करतो आहोत आणि शेवटी निसर्गाला पण आपण काही धक्का नाही लावत आहोत या सगळ्या ह्याच्यात, कुठलं रसायन वापरून म्हणा किंवा वेगळ्या पद्धतीने काही करून, कारण सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या निसर्गाशी निगडीत आपण सांगत आहात.
हो हो,
तर वेगवेगळी फळपिकांबद्दल आपण माहिती दिलीत आणि बऱ्याच गोष्टींबद्दल आपण चर्चा करत आहोत. तर सर, एक तूर्त वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची आणि एका छोट्याशा विश्रांतीनंतर चर्चा अशीच सुरू ठेवू. मंडळी, कुठेही जाऊ नका, भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
ओके, धन्यवाद.
मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर डॉक्टर संतोष चव्हाण सर, उन्हाळी फळबाग लागवड आणि त्याचं व्यवस्थापन जे आहे याबद्दल आपण खूप छान चर्चा करत आहोत आणि आपण खूप मोलाची माहिती देत आहात आम्हाला. तर सर, आता येणारा जो काळ आहे, म्हणजे येणारा जो ऋतू आहे तो आहे उन्हाळा आणि एप्रिल, मे, जून हे जे महिने आहेत ते खूप मुख्य महिने आहेत असं मी म्हणेन लागवडीसाठी, फळबाग लागवडीसाठी. तर या सगळ्याच अनुषंगाने आमच्या शेतकरी बंधू भगिनींना आपण काय संदेश, उपदेश द्याल आणि काळजीच्या काय बाबी आपण त्यांना सांगाल?
हे जो आता जो जो पिरियड आहे एप्रिल मेचा, ज्या शेतकऱ्यांना आपल्याला नवीन फळबाग लागवड करायची आहे आपल्या येत्या जून जुलैमध्ये, तर त्यांनी एप्रिल मेमध्ये आपल्याला जमिनीची तयारी करणं खूप गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी काय करतात ह्याच्यामध्ये किंवा लागवड करताना ज्यावेळेस आपल्याला लागवड करायची, म्हणजे आता पेरूची जूनमध्ये लागवड करायची त्यांनी जूनलाच ती सुरू करतात. तर तसं न करता जी शास्त्रीय पद्धतीने जी आपण लागवडीचा आपण आहे त्याचं जी पद्धत ती आपण वापरली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचे किंवा सगळ्यात पहिल्यांदा जमिनीची माती परीक्षण करून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला फळबाग लागवड करायची आहे त्याचं माती परीक्षण करून घ्यायचं आहे. माती परीक्षण झाल्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये काय किंवा जी त्याची जर चढ उतार असेल किंवा पाणी साचत असेल त्याचे लेवलिंग करणं, पाणी एका बाजूला काढून देणं, हे पद्धत आपण उन्हाळ्यामध्येच आपल्याला करणे खूप गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी याच्याकडं दुर्लक्ष करतात आणि उन्हाळ्यामध्येच आपल्याला काय करायचे का त्याची मार्किंग करून ठेवायची, आपल्याला मार्किंग करून खड्डे करून ठेवायचे. म्हणजे आपल्याला जूनमध्ये लागवड करायची तर आपल्याला मेमध्ये त्याचं जे चौरस पद्धत असेल किंवा जे अंतर असेल पिकानुसार त्या पद्धती अंतरावर आपण पूर्ण खड्डे करून घ्यायचे आहेत. आणि खड्डे करून घेता काय ह्याचा एक फायदा होतो आपल्याला किंवा ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर 20 40 40पर्यंत जातं त्यावेळेस जे जमिनीमधील बुरशी असेल किंवा काही त्याचे किड्यांचे हे असतील तर ते आपल्याला जमिनीमध्ये त्याचे मरतात उन्हाळ्यामध्ये. आणि ज्यावेळेस आपण लागवड ज्यावेळेस जूनमध्ये ज्यावेळेस पहिला पाऊस पडेल, पहिला पाऊस पडताना ज्यावेळेस पहिला पाऊस पडेल आणि दुसऱ्या पावसाला आपल्याला काय करायची लागवड करायची. आणि याच्यामध्ये सर्व शेतकरी बंधूंना एक हे आहे की लागवड करताना किंवा फळबागांचं जात किंवा त्याचं रोप निवडताना हे शक्यतो आपण विद्यापीठांची जी आहेत रोपवाटिका खात्रीशीर आपण तिथून घेतली पाहिजेत किंवा शासनमान्य जे आहेत रोपवाटिका याच्यातून घेतली पाहिजे. रोप निवड करतानाही आपण स्वतः ते रोप निरोगी निवडलं पाहिजे, म्हणजे ते कमीत कमी 1 ते 1.5 वर्षाचं त्याचं वय असावं, त्याच्यावर कुठलाही प्रकारचा रोग नसावा. आणि असं जर आपण रोगमुक्त जर रोप आपण लागवड केली आपल्या ह्याच्यामध्ये तर पुढे आपल्याला त्याचा चांगला फायदा भेटतो. रोप आपल्याला पूर्ण शेतकरी बरेच या ठिकाणी चूक करतात किंवा रोप निवडताना ते योग्य निवडत नाहीत किंवा हे असतात त्याच्यामध्ये किंवा ते किडलेलं असतं किंवा एखादं रोगग्रस्त असतं, असे आपण लावू नयेत. सोबतच आता बऱ्याचपैकी या वातावरण बदलामुळे अवकाळी पाऊस, वारं वादळ झाले, तर याच्या पुढील नियोजनासाठी आपल्याला शेतकऱ्यांना काय करायचं आहे किंवा कुंपण जे आहे, जैविक कुंपण म्हणतो आपण, जैविक कुंपण लावणं गरजेचं आहे फळबागेला. त्याच्यामुळे काय होतं किंवा ज्यावेळेस आपली फळबाग पूर्ण 5-6 वर्षानंतर आपल्याला फळं देईल, जैविक कुंपण जर लावलं तर त्याच्यामध्ये जे वाऱ्याचा वेग आहे किंवा उन्हाळ्यामध्ये वादळी वारा येतो त्याच्यामध्ये आपलं जवळपास 50 ते 60% नुकसान आपलं कमी होतं. सोबतच उन्हाळ्यामध्ये जे आपण म्हणतो पाणी कमी होतं किंवा पाणी जास्त लागतं, तर ते वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे बाष्पीभवनामुळे पाणीही जास्त प्रमाणामध्ये त्याचा आपल्या ह्याच्यातून जातो, तोही आपल्याला करता येईल. तर त्याच्यामध्ये जैविक कुंपणामध्ये जर आपण म्हणलो लावायचं तर करवंद हा एक चांगला पर्याय आहे.
त्याच्यामध्ये वाऱ्याचा आपल्याला नियंत्रणासोबतच करवंद लावल्यामुळे काय आहे की त्याला आपले जे हे जनावर आहेत किंवा वन्य प्राणी आहेत किंवा रानडुकर असतील किंवा इतर प्राण्यांपासूनही त्याचं संरक्षण होतं आणि करवंदाची जे आपल्याला फळं मिळतात त्याचं एक अतिरिक्त उत्पन्न आपल्याला त्याच्यामुळे मिळून जाईल. सोबतच करवंद नाही, त्याच्या करवंद व्यतिरिक्त आपण शेवरी लावू शकतो, सरू लावू शकतो. या पद्धतीचं जर आपण सुरुवातीलाच नियोजन करून आपण त्या पद्धतीने जर नियोजन केलं फळबागेचं तर आपल्याला नक्कीच त्याच्यामधून येणाऱ्या जे हवामान बदलाचा जे आहे किंवा वादळी वारा आहे त्याच्यापासून आपल्या फळबागेचं संरक्षण होईल.
सर, खूप खूप छान माहिती दिलीत आपण. म्हणजे पाणी व्यवस्थापनासारखा विषय जो कुठल्याही शेतकऱ्याला कदाचित एक साधा विषय वाटू शकतो, पण तो एक काळजीचा विषय आहे आणि त्याला नियोजन खूप महत्त्वाचं आहे. हा एक महत्त्वाचा संदेश आपण आजच्या चर्चेतून दिलात. आणि कृषी दर्शन कार्यक्रमात आपण वेळात वेळ काढून आलात आणि इतकी महत्त्वपूर्ण मोलाची माहिती सोप्या शब्दात आमच्या शेतकरी बंधू भगिनींना सांगितलीत, यासाठी दूरदर्शनच्या नागपूर केंद्राकडून आपले मनापासून आभार.
धन्यवाद सर.